कार्यकर्त्यांना विचारलं, भाऊ काय नेमकं? अरे पण ज्या अर्थी एखादा माणूस कुठं जाण्याचा मन ह्याच्यात असेल तर आपल्या कार्यकर्त्यांशी बोलेल. त्या दिवशी प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यांना काय समजायचं आहे की आम्ही हे जिंकू ते जिंकू, ह्यांच्या फक्त कागदावरच्या व्यारजा असतात. मागच्या टायमाला मी आतमध्ये जात होतो, आत्ताचे काय ते उमेदवार डिक्लेअर केले ते माझ्यासमोर सांगून गेले. संगीता बक्कम ताई साईडला होती, माझी पत्नी साईडला होती. बेंजो मागवा, डीजे मागवा, 2000च्या निवडून येणार आहात. काय सांगितलं? 2000 निवडून येणार आहेत. तेव्हा माझ्यासमोर सांगितलं आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले.
जसजशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतशी लोकांमध्ये वेगळी वेगळी चर्चा रंगताना दिसत आहे. त्यातील एक चर्चा, Anil Navgane Rashtravadi Congress पक्षामध्ये प्रवेश करणार का, ही चर्चा पूर्ण Mangaon तालुक्यामध्ये पसरलेली आहे. यावरती खुलासा केलेला आहे पत्रकार परिषद घेऊन Anil Navgane यांनी स्वतः. तर पाहूया ही मुलाखत.
मुळामध्ये मी शिवसेना पक्षामध्ये गेले कित्येक वर्ष काम करतोय आणि काम करत असताना सामाजिक दृष्टिकोनातून एक समाजाचा कोकणाचा अध्यक्ष असल्यामुळे कुणबी समाज संघाचा थोडंसं मुंबईला जाणं येणं जास्त वाढल्यामुळे आज काही लोकांनी स्वतःहून, त्याच्यामध्ये काही तथ्य असायचं कारण नाही, कारण की ही जिल्हा परिषद माझी पत्नी स्वाती Anil Navgane ही जिल्हा परिषद मागच्या सदस्य आहेत होत्या आणि गेले कित्येक दिवस ह्या मतदारसंघामध्ये आम्ही सारी मंडळी फिरतोय, परंतु कुणाला काय काय वाटतोय की Anil Navgane इकडे जातील तिकडे, Anil Navgane पक्षाशी ठाम आहे. आज जे कोण वावड्या उठवतायत, जे काही लोक स्वतःहून बाबा कुणाशी माझी चर्चा झाली काय, कुठल्या कार्यकर्त्याशी बोललोय काय, असं कुठलंच काही नसताना अचानकपणे काही जण म्हणायला लागले की Anil Navgane ह्या पक्षात जातोय. मी माझ्या पक्षाशी ठाम आहे आणि पक्षाशीच ठाम राहणार. आणि आज जे काही लोक वावड्या उठवतायत, ज्या बातम्या पसरवतायत की Anil Navgane ह्या पक्षात, मी आज त्या पक्षाचं नाव पण घेणार नाही, ह्या पक्षात <clears throat> पक्षप्रवेश करतायत. खऱ्या अर्थाने ही पक्षप्रवेशाची बातमी देऊन लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करतायत की Anil Navgane मग आताच या आमच्या पक्षामध्ये येणार आहेत, मग तुमचं काय? मी कुठेही जात नाही. माझ्या वावड्या उठून त्यांना असं वाटत असेल की हा मतदारसंघ सोपा होईल, जो जो ज्याला उमेदवारी देतील त्याचा प्रामाणिक काम करून त्याला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणचे सदस्य निवडून आणण्याची जबाबदारी ही पक्ष संघटनेने दिल्यानंतर जो कोण उमेदवार असेल, माझी पत्नी असेल, अन्य पक्षामध्ये 2-3 जण इच्छुक आहेत, माझ्या पत्नी आणखीन दोघं ते इच्छुक आहेत. मी मागच्या टायमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जिल्हा प्रमुख होतो, परंतु तिथं विकास हा विषय विरोधात असल्यामुळे पत्नी जिल्हा परिषद सदस्य होती, कारण की पक्षाच्या विरोधात असल्यामुळे जिल्हा परिषद निधी तेवढा कमी पडत होता. निधीची ज्या पद्धतीत निधी आणता आला तेवढा निधी आम्ही या मतदारसंघात आणला, परंतु ज्या जोशाने कामं व्हायला पाहिजेत तेवढ्या पद्धतीत झाली नसली तरीसुद्धा आज आदरणीय भरतशेठ गोगावले मंत्री आहेत आणि या मतदारसंघात बरीचशी कामं, जवळजवळ 5-10 कोटीची कामं ही भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघात झालेली आहेत. त्याच्यामुळे मला कुठं जाण्याची गरज नाही, कारण की आपल्या बरोबर विकास पुरुष बसलेला आहे आणि त्याच्यामुळे आणि तो प्रत्येकाच्या सुखादुःखात आहे आणि असा नेता आपल्याजवळ असताना कुणाला तरी जाऊन भेटायचं असं हे करायचं ते आमच्या मनात पण येणार नाही की हा मतदारसंघ आम्ही आमचा बालेकिल्ला, आमदारकिला असे पडले, जिल्हा खासदारकिला एवढी मतं पडली. मागच्या विधानसभेच्या टायमाला 4-4.5 हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता, तरीसुद्धा स्वाती Anil Navgane या मतदारसंघामध्ये निवडून आल्या. तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष शिवसेना पक्षाकडे आहे. ह्याच्या आधी ज्ञानदेव पवार जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहे. जे कोणी वल्गना करतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की मागच्या टायमाला पण ह्या पंचायत समितीतून स्वाती Anil Navgane आघाडीवर होती. एक 39 मतांनी फक्त माझी पंचायत समिती आदिवासी थोडीशी लोकांच्या यांनी गेली, प्रत्येक ठिकाणी 5-5, 10-10 मतं कमी पडली. त्याच्या आधी मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो, माझी आमच्या वहिनी पंचायत समिती सदस्य होत्या. आज त्यांना मी एक खुलं आव्हान देतो की काय होईल ते तुम्हाला निवडणुकीनंतर कळेल. कुणी असं समजू नये की हा मतदारसंघ आम्ही आमचा बालेकिल्ला, आमदारकिला असे पडले, जिल्हा खासदारकिला एवढी मतं पडली. मागच्या विधानसभेच्या टायमाला 4-4.5 हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता, तरीसुद्धा स्वाती Anil Navgane या मतदारसंघामध्ये निवडून आल्या. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. हा मतदारसंघ शिवसेनेच्याच तिन्ही उमेदवार निवडून येणार आणि त्याचा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पूर्णपणे बघायला मिळेल. फक्त सीट डिक्लेअर न झाल्यामुळे संघटनेने अजूनपर्यंत ह्या तिन्ही सीटवर निर्णय न दिल्यामुळे थोडंसं हे ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यांना काय समजायचं आहे की आम्ही हे जिंकू ते जिंकू, ह्यांच्या फक्त कागदावरच्या व्याजा असतात. मागच्या टायमाला मी आतमध्ये जात होतो, आत्ताचे काय ते उमेदवार डिक्लेअर केले ते माझ्यासमोर सांगून गेले. संगीता बक्कम ताई साईडला होती, माझी पत्नी साईडला होती. बेंजो मागवा, डीजे मागवा, 2000च्या निवडून येणार आहेत. काय सांगितलं? 2000 निवडून येणार आहेत. तेव्हा माझ्यासमोर सांगितलं आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले. त्यामुळे हे वल्गना फक्त करत राहतात, ते वल्गना त्यांना करू द्या, त्यांना त्यांच्या भ्रमात राहू द्या. वस्तुस्थिती काय, काम काय ते Anil Navgane त्यावेळेला दाखवेल.